नमस्कार, मी प्रतीक्षा. माझ्या YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. तर कोणतंच काम हे लहान नसतं, फक्त आपला दृष्टिकोन त्या कामाकडे बघण्याचा लहान असतो, आपले विचार लहान असतात. बघा, तुम्ही एखादा स्वीपर असेल, ड्रायव्हर असेल, वॉचमॅन असेल किंवा मेकॅनिक असेल, तर समाजातील लोक त्यांच्याकडे लहान या कामाने बघतात, म्हणजे त्यांचं काम लहान समजतात किंवा त्या लोकांनासुद्धा लहान समजत असतात. पण खरं तर बघा, स्वीपर जर नसेल तर रस्ते घाण होतील, त्यामुळे प्रदूषण वाढेल आणि आपण बिमार पडतील. जर शेतकरी नसेल तर आपल्याला खायला अन्नधान्य मिळणार नाही. जर मेकॅनिक नसेल तर गाड्यांची दुरुस्ती होणार नाही किंवा मग त्यामुळे आपण सेफली प्रवाससुद्धा करू शकणार नाही. म्हणजे हे सगळे आपल्या देशाचा आधार आहेत. त्यामुळं कोणत्याच कामाकडे लहान या दृष्टिकोनातून कधीच बघू नये. जर एखादा व्यक्ती एस सीमध्ये बसून किंवा मोठ्या पदावर राहून काम करत असेल आणि तेच काम तो जर प्रामाणिकपणे करत नसेल ना, तर त्या कामाला काहीच अर्थ नाही. फक्त आपण काम कोणतंही करो, त्या कामामध्ये प्रामाणिकता असली पाहिजे आणि मेहनत करण्याची क्षमताही आपली तिथे कंटिन्यू असली पाहिजे, तर नक्कीच आपण आपल्या आयुष्यामध्ये सुखी राहू शकतो. आणि समाजाचा सुद्धा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, ते म्हणजे आपल्या प्रामाणिकपणामुळे, आपल्या कष्टामुळे. त्यामुळं कोणतंच काम लहान असतं असं काहीच बाळगायचं नाही आणि कोणतंच काम करायला लाजायचं नाही. म्हणजे आपण जे काही मोठे मोठे लोक झालेले बघतो ना, तर ते छोट्या छोट्या कामामधूनच मोठे झालेले असतात. असे बरेच लोक आहेत की ते चहा विकून काहीतरी मोठ्या याच्यावर आहेत किंवा धुनी भांडी करूनसुद्धा लोक काहीतरी मोठ्या पदावर गेलेले आहेत. त्यामुळं प्रत्येक कामाला आपण सन्मानाने त्याच्याकडे बघितलं पाहिजे, त्या काम करणाऱ्या व्यक्तीकडे. तर तुम्ही एक बघा, समजा दोन बाया रस्त्याने जात आहेत, त्यामध्ये एक बाई धुनी भांडी करून म्हणजे तिनं धुनी भांडी करते आणि तिनं छान असा मेकअप केलेला आहे, लिपस्टिक लावलेलं आहे, तिनं नवीन साडी घातलेली आहे, तर समाजातील लोकं तिच्याकडे कसे बघतात, बघा तिनं किती मेकअप केला आहे, धुनी भांडी करती, म्हणजे तिच्याकडे एका चांगल्या नजरेने बघत नाहीत, तिची चेष्टा करतात तिच्या माघाऱ्या. आणि त्याच ठिकाणी जर एखादी मोठ्या पदवीवर बाई असेल किंवा ए सीमध्ये बसून ती काहीतरी काम करते किंवा खूप असा पैसा कमवते आणि तिने सुद्धा लिपस्टिक लावले, नवीन साडी नेसली, मेकअप वगैरे केला, तर समाजातील लोकं तिच्याकडं चांगल्या नजरेनं बघतील, म्हणतील किती सुंदर दिसत आहे, किती छान मेकअप केला आहे. म्हणजे पैसा तर दोघेही कमवतात. जी बाई धुनी भांडी करते तीसुद्धा स्वतःच्या मेहनतीवर म्हणजे स्वतःने कमवलेल्या पैशावरती तिचा शृंगार करते आणि जी स्त्री मोठ्या पदावर आहे तीसुद्धा स्वतःच्याच कमाईने किंवा स्वतःच्या पैशाने शृंगार करत असते. पण त्यांच्याकडे बघण्याचा समाजाचा जो दृष्टिकोन असतो तो किती वेगळा असतो ना. तर मला वाटतं कोणतंच काम लहान नसतं, लहान असतात ते आपले विचार. तर हे विचार आपण बदलायला पाहिजे, कारण छोट्या छोट्या गोष्टीतूनच माणूस मोठा बनत असतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि याच्यावर नक्कीच काहीतरी विचार करायला पाहिजे आपण की खरंच आपण कोणतं काम करतो ते चांगलं आहे किंवा वाईट आहे हे महत्त्वाचं असते. काम कोणतंच लहान नसते, फक्त आपण ते चांगल्या किंवा प्रामाणिकरित्या आपण परिपूर्ण करायला पाहिजे आणि त्या कामामधून कोणाला तरी नुकसान होऊ नये याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.